सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. महादेवांच्या भक्तांसाठी अतिशय प्रिय सण म्हणजे महाशिवरात्र. उद्या 8 मार्च रोजी महाशिवरात्र आलेली आहे. सर्व देवांमध्ये देवाधिदेव भगवान शिवशंकरांचे महत्त्व अत्याधिक असून हा दिवस खूपच आनंदात पवित्र वातावरणात साजरा केला जातो. या दिवशी शिवांचे आवडते शिवलीलामृत पठण करतात. तुम्हाला पूर्ण शिवलीलामृत पठण नाही करता आलं तर शिवलीलामृतातील 11वा अध्याय अवश्य पठण करावा. तुम्ही मंदिरात सुद्धा करू शकतात, नाहीतर तुम्हाला घरात सुद्धा पठण करता येईल. तुम्हाला मंदिरात जागा मिळाली, उद्या तर मंदिरात खूप गर्दी असेल, पण मिळालीच तुम्हाला शिवलीलामृत पठण करण्यासाठी जागा थोडीशी, तर मी म्हणेल मंदिरात बसून पठण करता. आता नाहीच मिळाली, आपल्या देवघरात सुद्धा तुम्ही बसून पठण केले तरीही चालेल. तुपाचा दिवा लावा किंवा तेलाचा लावला तुम्ही तरीही चालेल. अगरबत्ती, धूप मग लावून मग तुम्ही आसन घेऊन बसायचं आणि मग शिवलीलामृतातील 11वा अध्याय पठण करायचा. या दिवशी भजन कीर्तन करतात, उपवास करतात. घरातील एका तरी व्यक्तींनी, महिलांनी आपल्या घराच्या सुख सौभाग्यासाठी उद्या उपवास अवश्य करावा. आपण एवढे उपवास तापास करतो, पण महाशिवरात्रीचा उपवास, हरतालिकेचा उपवास महिलांनी अवश्य करावा. आपण जसा हरतालिकाचा आपल्या सुख सौभाग्यासाठी, आपलं लग्न जुळून येण्यासाठी मुलीसुद्धा हरतालिकेचा उपवास करतात, तसंच हा महाशिवरात्रीचा उपवाससुद्धा तरुण मुलं मुलींनी म्हणजे जेवढं जमेल वयानुसार आपल्याला तेवढ्या लोकांनी मी म्हणेल उपवास अवश्य करावा. तब्येत सांभाळून करा, पण महाशिवरात्रीचा उपवास अवश्य करावा. घरातील एका व्यक्तीने तरी अवश्य करावा. या दिवशी महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करून मनोभावे बेल, फूल, फळ अर्पण करतात. या दिवशी मंदिरात जाऊन देवांचे दर्शन घेण्यासाठी सर्व भाविक जीवाचा आटापिटा करतात, पण दर्शन घेतात. महाशिवरात्रीला मंदिरात अलोट गर्दी असते. 12 ज्योतिर्लिंगाच्या तीर्थक्षेत्री देवस्थानी भक्त दर्शन घेण्यासाठी आनंदाने जातात. महाशिवरात्रीला 108 बेलपत्र वाहून शिवनामावली उच्चारावी. तुम्ही घरीसुद्धा 108 बेलपत्र, तुमच्या घरात शिवपिंडी असेल तिथं तुम्ही बसूनसुद्धा 108 बेलपत्र वाहून शिवनामावली उच्चारावी. ह्या दिवशी धोत्र्याचे फूल फळ देवांना अवश्य व्हावे. महादेवांनी भगवान शिवशंकरांची कृपा प्राप्त होते आपल्यावर. आणि ओम नमः शिवाय हा मंत्र जप उद्या अखंड जप आपल्याला करायचा आहे. तुम्ही उपवास नाही केला उद्या तरी चालेल, पण महाशिवरात्रीला शिवपिंडीवर अभिषेक करून बेलपत्र अर्पण करून 108 बेलपत्र अर्पण करून शिवनामावली उच्चारावी आणि ओम नमः शिवाय हा मंत्रजप अखंड मंत्रजप करा. तुम्हाला उपवास तापास नाही जमला, पण ही साधी सोपी सेवा तरी आपल्याकडून अवश्य जमेल आपल्याला. म्हणून उद्या पाणी, दूध, तुम्हाला पंचामृताचा अभिषेक करायचा असेल तुम्ही पंचामृत घेऊन जा, पाणी घेऊन जा, बेल फूल फळ, धोत्र्याचं फूल फळ मिळालं ते घेऊन जा. आणि तुम्ही सहकुटुंब सहपरिवार जरी मंदिरात गेला तरीही चालेल. मुलांकडून, पतिदेवांकडून तुम्ही सर्वांनी मिळून ही शिवशंकरांची सेवा अवश्य करायची आहे. तुम्हाला उपवास नाही जमला ना, नका करू, पण ही साधी सोपी सेवा अवश्य करा. कायम कृपा प्राप्त होईल तुम्हाला शिवशंकरांची. महाशिवरात्रीला जी व्यक्ती मनोभावे शंकराला पूजेल त्या व्यक्तीवर देवाधिदेव अवश्य कृपा करतात. तुम्हाला नाही जास्त काही करता आलं, ह्या दिवशी किमान एक तांब्या स्वच्छ पाणी आणि 108 बेलपत्र महादेवांना अर्पण करा. लगेच भोळा शंकर प्रसन्न होईल तुमच्यावर. भोळा शंकर जसा भोळा आहे तसाच क्रोधीसुद्धा आहे. म्हणून या दिवशी महाशिवरात्रीला लहान सहान चुका करू नका. कुणाचा अपमान करू नका, व्यसन करू नका, कुणा प्राण्याची हत्या करू नका, मांसाहार तर अजिबात करू नका, शरीर संबंध ठेवू नका, केस नखे कापू नका. कुणाचे चांगले करता येईल असंच करा. कुणी माफी मागत असेल मनापासून माफ करा. आता तुम्ही शिव मंदिरात जाणारच आहात. शिव मंदिरातून एक वस्तू गुपचूप घरी घेऊन यायची आहे. महाशिवरात्रीला आपण सकाळी लवकर उठून घरात देवपूजा करायची आहे. देवघरात शिवपिंडी असतेच आपल्या. पाण्याने, दुधाने, पंचामृताने स्वच्छ आपण अभिषेक घालायचा आहे. नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घालून नंतर शिवपिंडीची स्थापना करायची आहे. बेलपत्र, पांढरी फुलं, बेलाचे फळ, धोत्र्याचे फळ, फूल तुमच्याकडं जे असेल ते महादेवांना अर्पण करायचं आहे. महादेवांच्या शिवपिंडीला अर्पण करायचं आहे. मंदिरात सकाळी संध्याकाळी जेव्हा तुम्हाला जाता येईल जाऊन या. घरात जशी शिवपिंडीवर अभिषेक करून बेल पत्र, फूल, फळ अर्पण केली तसेच मंदिरात सुद्धा पाण्याने, दुधाने, पंचामृताने अभिषेक करून आपल्याला बेल, फूल, फळ अर्पण करायचं आहे. आणि एक दिवा आईने आपल्या लेकरांच्या भावी आयुष्यासाठी, प्रगतीसाठी महादेवांच्या मंदिरात उत्तर दिशेकडे लावून द्यायचा आहे. दिवा लावल्यावर त्या दिव्याने आधी शिवपिंडीला ओवाळून घ्या, मग दिवा उत्तरेकडे तोंड करून लावून द्यायचा आहे. तुमच्या मुलाबाळांची उत्तरोत्तर प्रगती होईल, दिवसेंदिवस प्रगतीत वाढ होत राहील. उद्या आईने चुकायचं नाही. मंदिरात जाल, तुपाचा दिवा घेऊन जा, तेलाचा नेला तुम्ही तरीही चालेल, पण एक दिवा आपल्याला उत्तर दिशेकडे तोंड करून लावायचा आहे. उत्तर दिशा कोणती असते तुम्हाला सांगायची गरज नाही. जलाधारी जिथून पाणी पडतं अभिषेक घातलेलं ती उत्तर दिशा असते. तिकडं तोंड करून एक दिवा लावून द्यायचा आहे.
मुलांजवळ संकट फिरकणार सुद्धा नाही. म्हणून महाशिवरात्रीला मंदिरात आईने एक दिवा आपली मनोकामना बोलून उत्तर दिशेकडे तोंड करून लावून द्या. त्याचबरोबर मंदिरातून घरी परत येताना शिवपिंडीवरील तांदूळाचे 5 दाणे मिळाले तुम्हाला तरीही चालेल. एखादं धोत्र्याचं फूल, फळ, नाहीतर एखादे बेलपत्र घरी गुपचूप आणा आणि महाशिवरात्रीच्या मध्यरात्री निश्चित काळात 12 वाजून 25 मिनिटांनी एका लाल कपड्यात बांधून ती वस्तू तुमच्या तिजोरीत ठेवून द्या. मग ती वस्तू शिवपिंडीवरील 5 तांदळाचे दाणे, धोत्र्याचं फूल, फळ, बेलाचं पान, जी पण वस्तू तुम्हाला मिळेल गुपचूप घरी आणून तुमच्या तिजोरीत ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी ती वस्तू तुम्ही निर्माल्यात टाकून दिली तरीही चालेल. बेलपत्र असेल तुम्ही खाऊन घेतलं तरी पण चालेल. महाशिवरात्रीच्या निश्चित काळात ती वस्तू तुमच्या तिजोरीत ठेवणे एवढंच महत्त्वाचं आहे. कायम धनसंपदा वाढत राहील तुमच्या घरात. उपाय करताना गुपचूप करा, कुणाला सांगत बसू नका. तुमची मैत्रीण येत असेल, तुम्ही तिला पण सांगत असाल, असं करू नका, गुपचूप करा. आणि आईने एक दिवा उत्तरेकडं तोंड करून महादेवांच्या मंदिरात अवश्य लावून द्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.